आजची रेसिपी बघा खूपच अशी छान. आज आपण बटाट्याचे फ्रेंच फ्राईज करणार आहोत. घरच्या घरी आपण कसे बनवू शकतो आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे, आपण बघणार आहोत. तर आपली रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, बघितल्यानंतर कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि रेसिपी खूप मस्त आहे, छोट्याशा भुकेसाठी मधल्या वेळेसाठी आपण करून खाऊ शकतो असं आहे. आणि ही करून पण ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण फ्राय करून खाऊ शकतो. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर इथे बघा मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तो ह्याच्यापेक्षा मोठे पण भेटतात, तुम्ही ते पण घेऊ शकता. तर आता मी हे 4 घेतलेले आहेत. तर ह्याच्या आपण साल काढून घेऊया. हे फ्रेंच फ्राईज विकतचे आणून खाण्यापेक्षा हे घरच्या घरी खूपच छान होतात. हे बघा अशा आपण साल काढून लगेचच पाण्यामध्ये त्यांना ठेवायचं आहे. तर आता हे बाकीच्यांचे पण पटकन मी असे साल काढून घेते. साल बघा सर्व ह्याची काढून घेतलेली आहे. आता ह्याचे आपण हे कट करून घेऊया. पाटून पुढून बघा बटाट्याला असा गोलाकार असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा असे छान त्याचे लांबडे लांबडे असे काप करून घ्यायचे, चौकोनी असे. हे बघा मस्त असे काप तयार होतात. बटाटे तर अजून लांबडे असतात ना, तर अजून ते जे छान पीस हे खूप छान असे लांबडे लांबडे होतात. म्हणून बटाटे जेवढे शक्यतो लांब आणि थोडे जाडेच घ्या, म्हणजे त्याचे असे काप खूप छान होतात.
तर आता आपण हे सर्व बटाट्यांचे असेच काप करून घेऊया. काप बघा, हे असे आपण छान असे व्यवस्थित असे काप करून घेऊया, व्यवस्थित असे काप करून घेऊया. सर्व बटाट्यांचे काप बघा छान असे चौकोनी करून घेतलेले आहेत. आता ह्याला छान असं फास्ट पाण्यामध्ये ना 5-6 वेळा ह्याला धुवून काढायचे, म्हणजे आपल्याला ह्याच्यावर तुरटी फिरवायची गरज नाही लागत, ते असेच बटाटे छान पांढऱ्या शुभ्र होऊन जातात. तर तुमच्याकडे तुरटी असेल तर तुम्ही ह्याच्यावर तुरटी फिरवा, नसेल तर खूप असे भरपूर पाण्यामध्ये ह्याला 5-6 वेळा चांगले धुवून काढा, म्हणजे ते एकदम पांढरे शुभ्र होतात. तर आता ह्याला मी चांगले धुवून काढते. बटाटे बघा छान असे 5-6 वेळा पाण्यातून धुवून काढलेले आहेत, म्हणून कसे छान असे पांढरे शुभ्र दिसतात आहे. नाहीतर तुम्ही जर कमी धुतले तर ते एकदम असे काळपट दिसतील, पाणी पण त्याचं काळं काळं होईल. नाहीतर तुमच्या तुरटी असेल तर तुम्ही ह्याच्यावर तुरटी फिरवा, म्हणजे बटाटे पांढरे शुभ्र होतील. आणि तर तुम्हाला तर हे बटाटे तर ह्याच्यापेक्षा तर तुम्हाला लाल बटाटे भेटले, त्याला वरची लाल साल असते, ते स्पेशली बटाट्याचे वेफरसाठी ते बटाटे वापरले जातात. ते असले तर अतिउत्तम, कारण त्याच्यामध्ये स्टार्च कमी असतो. तर त्याचे पण हे फ्रेंच फ्राईज खूप छान होतात. ह्या बटाट्यांमध्ये स्टार्च भरपूर खूप प्रमाणामध्ये असतो, म्हणून मग हे ह्याला भरपूर धुवावे लागतात बटाटे, तर मग ते असे पांढरे शुभ्र होतात. हे बघा, मी आता आज ह्याला तुरटी नाही वापरली, काहीच नाही. आता मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे उकळत, तर आपल्याला ह्याला एक उकळ काढायची आहे ह्याला. एका साईडला बघा पाणी उकळत ठेवलं आहे, तर पाण्याला छान अशी उकळ आली की आपण हे बटाटे ह्याच्यामध्ये ॲड करूया पाण्यामध्ये. पाण्याला बघा उकळ यायची सुरुवात झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करूया, म्हणजे ते आत्ताच उकळताना फ्रेंच फ्राईजला छान असे मीठ लागून जाईल.
आणि आता हे बटाटे आहेत तर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बटाटे काप बघा पाण्यामध्ये आपण उकळायला टाकलेले आहेत. आता त्याला एक उकळ आली की आपल्याला हे बटाटेचे काप काढून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप आपल्याला असे पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचे आहेत, कचवर ठेवायचे आहेत आपल्याला, अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत, कारण हे आपण नंतर पुन्हा फ्राय करणार आहोत तेव्हा पुन्हा ते पूर्णपणे शिजतील. आणि ह्याला छान अशी एक चकाकी येते, हे बघा. बघा आपण आज याला जरा पण तुरटी वापरली नाही आहे तरी पण किती छान असे पांढरे शुभ्र झालेले आहे. पाण्याला बघा उकळ छान यायची सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे त्याला उकळ आली की आपण हे बटाटे काढून घ्यायचे आहेत. किती चांगली उकळ आलेली आहे बघा. तर आता हे आपण काप काढून घेऊया. एक वेगळीच अशी चकाकी येते. बघा कसले भारी दिसतात आहे आत्ताच, मस्त एकदम असे पांढरे शुभ्र. बटाट्याचे काप बघा पूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता ह्याला आपल्याला सुती कापडावर पसरवून ते पूर्ण असे सुकवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे असं पूर्ण त्यांना असं पुसून पुसून घ्यायचं आणि सुकवून घ्यायचे. त्याचं पाणी आहे ते थोडं पूर्णपणे असं काढून घ्यायचं पाणी.
नाहीतर त्याला 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं. सुती कपडा असा ॲटोमॅटिकली पूर्ण त्याचं पाणी असं शोषून घेईल. बटाटे बघा पूर्णपणे ड्राय करून घेतलेले आहेत छान असे. तर आता ह्याला आपण कॉर्नफ्लॉवरच्या पिठाने कोटिंग करून घेणार आहोत. हे बघा, एकच चमचा घ्यायचा आहे आणि ह्याला पूर्ण असं ह्याला कोटिंग करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकच चमचा ॲड करायचा, एक चमचा खूप होऊन जातं. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ ॲड करा. बघा छान असं त्याला लागलेलं आहे. तुम्ही तर जास्त कॉर्नफ्लॉवर घेतलं ना मग पुन्हा ते काढण्यास त्याला असं काढायचा त्रास होऊन जातो, त्याला वेळ होतो पूर्ण, म्हणून एकच चमचा टाकायचा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कोटिंग बघा किती सुंदर झालेली आहे, म्हणजे जास्त पण नाही झालं कॉर्नफ्लॉवर आणि कमी पण नाही, हे एवढं त्याला कोटिंग पाहिजे आहे. घेतलेले आहे हे आपण ह्याच्यामध्ये भरून ठेवूया आणि हे आपल्याला 1 तासभर तरी फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे आणि मग ह्यांना आपल्याला फ्राय करायचे आहे. मग ते एवढे मस्त, एवढे खुसखुशीत आणि एवढे कुरकुरीत होतात फ्रेंच फ्राईज. नाहीतर तुम्हाला कधी घरी प्रोग्राम असेल, मुलांची पार्टी वगैरे असेल तर तुम्ही हे आदल्या दिवशी रात्री पण करू शकता. मग ते छान असे प्रिझर्वेट होऊन जातील मस्त. तर आता बघा हे मी करून ठेवलेले आहेत, फ्रीजमध्ये मी ठेवलेले होते फ्रीजरमध्ये. किती मस्त बघा एकदम असे कडक झालेले आहेत आणि आता ते फ्राय करताना एवढे कुरकुरीत होतील. तर आता हे मी ठेवते फ्रीजरमध्ये आणि जे आहे माझ्याकडे मी आता फ्रीजरमधून काढलेले आहेत ते आपण फ्राय मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, आवाजावरूनच तुम्हाला कळेल.
हे बघा, हे आत्ता केलेले आहेत आपण, ह्याचा आवाज बघा. आणि हे आपण फ्रीजरमध्ये ठेवलेले आहे, त्याचा आवाज बघा. हा एवढा फरक आहे, म्हणून हे नेहमी फ्रीजरमध्ये स्टोअर करूनच मग फ्राय करायचे. तर आता हे मी ठेवते छान फ्रीजरमध्ये आणि जे मी आता काढलेले आहेत फ्रीजरमधून ते आपण फ्राय मी तुम्हाला करून दाखवते. फ्रेंच फ्राईज बघा, मी आता जे फ्रीजरमध्ये काल ठेवले होते ते आता आपण आज मी फ्राय करते आणि जे आत्ता मी तुम्हाला दाखवले ते मी फ्रीजरमध्ये ठेवले आहे आणि किती मस्त बघा. आणि तुम्हाला वेळ आहे करून मग हे फ्रीजमध्ये करून ठेवा आणि जेव्हा मुलांना पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय करून द्या, एवढे मस्त होतात. मी आता बघा एका साईडला तेल पण ठेवलेलं आहे, तर मी लगेच तुम्हाला फ्राय पण करून दाखवते. आणि हे जे आपण बटाटे उकडलेलं पाणी आहे हे थंड करून तुम्ही कशाला पण तुम्ही यूज करू शकता. अगदी पीठ मळायला पण तुम्ही हे पाणी यूज करू शकता, भातामध्ये पण तुम्ही हे पाणी यूज करू शकता, किंवा आता तुम्ही जर रस्सा भाजी वगैरे करणार असाल त्याच्यामध्ये पण हे भाजी यूज करा. तर तुम्हाला कशातच नाही शक्य झालं पाणी यूज करायचं तर हे पाणी टाकून नका देऊ, हे एक पूर्ण पाणी थंड करून हे झाडांना पाणी घाला. पण हे पाणी खूप छान आहे, चांगलं आहे, पौष्टिक आहे. हे पाणी म्हणजे यूज करा, हे फेकून नका टाकू पाणी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण हे लगेच त्यामध्ये सोडूया. तेल बघा चांगलं असं गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस बारीक करायचा. मस्त असे एकदम क्रिस्पी होतात, एकदम खुसखुशीत होतात. तुम्ही असं तर हे भरपूर करून ठेवले फ्रीजमध्ये आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढून तुम्ही फ्राय करू शकता. मुलांना मधल्या वेळेसाठी किंवा टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे मस्त आहे. तुम्ही घरच्या घरी फ्रेंच फ्राईज खूप छान असे आपण करू शकतो. तर आता हे मी संध्याकाळच्या टायमाला आम्हाला मुलींनी हट्ट केला म्हणून हे खायला करते आहे. मी 2 दिवस अगोदर केले होते, तिच्या मैत्रिणी आलेल्या तेव्हा, म्हणून जे मी आता तुम्हाला फ्रीजरमधून काढून दाखवलेले तेव्हा ते मी ते ठेवले होते, म्हटलं मग ते तुम्हाला दाखवते आहे. तर पण हे असं तुम्ही कॉर्नफ्लॉवरने जर कोटिंग केलं तर ते तुम्ही लगेच फ्राय करू नका, मग ते असे लूज पडून जातात, नरम होतात फ्रेंच फ्राईज. आणि जर तुम्ही तर फ्रीजरमधून काढले आणि फ्राय केले तर ते एकदम असे कुरकुरीत होऊन जातात आणि चव पण त्याची मस्त भन्नाट लागते. बघा किती मस्त असे क्रिस्पी होतात. हे बघा, थोडे अजून आपण फ्राय करूया. फ्रेंच फ्राईज बघा मस्त असे छान झालेले आहेत तयार. तर आता हे मी काढून घेते. बघा किती मस्त दिसतात आहे ना. जे आपण मक्यांचे आणतो रेडीमेड पॅकेट आणि मॅकडोनल्डमध्ये जाऊन खातो बघा, सेम तसे नाही तसेच दिसतात आहे ना. तर तुम्ही बाहेरचं ना आणून खाता, घरच्या घरी मस्त असे छान फ्रेंच फ्राईज तयार करा. आता मी जे पहिली बॅच जसं मी फ्राय केलेली आहे तशीच ही दुसरी पण करून घेते. बघा मी आता सेकंड बॅच पण तसंच फ्राय करून घेणार आहे. आणि हे बघा किती मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी. किती छान झालेले आहेत बघा फ्रेंच फ्राईज. तर आता हे मी दुसरे पण तसेच फ्राय करून घेते. फ्रेंच फ्राईज बघा मस्तपैकी छान आपले असे तयार झालेले आहेत. हे बघा मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत. मुलं लहानपासून ही डिश अशी आहे, हा पदार्थ असा आहे जो लहानपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांनाच आवडतो. हे बघा मस्त असे क्रिस्पी होतात.
तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि कशी वाटली ते मला सांगा. कमेंट करून मला कळवा की कशी आहे, कशी झाली आहे आणि करून बघा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल कसं केली आहे रेसिपी ती. तर चला आता हे मुलगी माझी एन्जॉय करेल रेसिपी, तुम्ही पण एन्जॉय करा. Thank you.